हाय, नमस्कार. Praveen Kale. आजचा रविवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा दोन हजार पंचवीस या सरत्या वर्षातील सरता आठवडा येतो आहे आणि आजच स्नेहचित्रातील शेवटचा लेख, जे की गिरीश कुबेर सरांच्या अन्यथा स्नेहचित्र या सदरातील शेवटच्या सदरातील शेवटचा लेख ठरलेला. चालायचंच, आधीला अंत आहेच, पुन्हा नव्याने भरारी घ्यायची. गिरीश कुबेर सरांना कधीही न भेटलेलो व त्यांच्या या सदरामुळे स्नेह मिळवलेला. त्यांनी या शेवटच्या लेखात त्यांना कधीही न भेटलेल्या व्यक्तिविशेषांविषयी उद आईन्स्टाईन, कुमार गंधर्व, बेगम अख्तर यांच्याविषयीचे मनोगत प्रकट केलेले व आपल्या सारख्या सामान्य माणसांनाही स्नेहभूत ठरलेलो. ऐकूया मग लेख गेले द्यायचे राहून, लोकरंग, अन्यथा स्नेहचित्रे. लेखक गिरीश कुबेर, अभिवाचक Praveen Kale. कोणत्याही काळात जन्मलेल्या कोणालाही हव्या अशा सर्व व्यक्तींचा स्नेह एकाच आयुष्यात मिळवता येणं केवळ अशक्य. काही काही माणसं नाही भेटत, काही जण आपण जन्माच्या आधीच होऊन गेलेले असतात, काही आपण कळते होण्याच्या आत निघून गेलेले असतात. पण म्हणून त्यांचं स्नेहचित्र रंगवण्याचा मोह होऊ नये असं नाही. हे शेवटचं स्नेहचित्र भेटायची तीव्र इच्छा असलेल्या पण प्रत्यक्षात कधीही न भेटता आलेल्या तिघांविषयी. हे तिघेही माझे जगण्यातले कॉन्स्टंट आहेत. नित्यनियमाच्या प्रवासात आपण आपल्या नकळत बरंच बदलत असतो. व्यक्तीविषयीची बद मतं बदलतात, नवनव्या माहितीनं दृष्टिकोन बदलतो, आदर अनादराच्या भावना बदलतात. अशी मतांची भावनांची पानगळ सुरू असते आपल्या नकळत रोजच्या रोज. पण जगण्याच्या या क्षणोक्षणी बदलत्या शोभादर्शकात हे तिघे कायम आहेत सतत. या तीन लेखांचा क्रम, त्यांच्याविषयीचं प्रेम, आदर याचा क्रम दर्शक अजिबात नाही. या तिघांच्या तस्विरी एकाच आकाराच्या आहेत. ऊर्ध्वबाहू विरोमेश. अमेरिकेला दोन हजार सोळाच्या अध्यक्ष निवडणुकीसाठी गेलो तेव्हा भेटीचं एक ठिकाण नक्की होतं, प्रिन्स्टन युनिव्हर्सिटी. आईन्स्टाईन काही काळ त्या विद्यापीठात होते. त्यांची खोली पाहायची होती. आदल्याच वर्षी आईन्स्टाईन त्यां यांच्या सापेक्षतावादाचा शतक महोत्सव साजरा झालेला. म्हटलं तर सांगायला अत्यंत सोप्या आणि प्रत्यक्ष गणिती पातळीवर कळायला कमालीचा अवघड असलेल्या या सिद्धांताभोवती गेलं शतकभर सं संपूर्ण भौतिकशास्त्र फिरतं आहे. या सापेक्षतावादानं जगाला जितकं नादावून टाकलं तितका लोकप्रिय अन्य कोणता वै वैज्ञानिक सिद्धांत नाही. पण मला आईन्स्टाईन आवडतात ते काही त्यांच्या या सिद्धांतासाठी नाही. हा सिद्धांत आणि त्यावर भाष्य करण्याची आपली बौद्धिक कुवत नाही हे मी जाणून आहे आणि या सिद्धांताचा विज्ञान संबंध कधी जगण्यात आला आहे असंही नाही. आईन्स्टाईन आवडतात ते त्यांच्या सगळ्या व्यक्तिमत्वासाठी. अगदी तीनशे साठ अंशांच्या कोनातलं आहे त्यांचं आयुष्य. अशी माणसं फार म्हणजे फार कमी. एका हाताची बोटं पुरतील त्यांची संख्या मोजायला.
आईन्स्टाईन म्हणजे मूर्तिमंत तार्किकता. मी काय बा विज्ञानाच्या क्षेत्रातला, राजकारणातलं मला काय कळतंय अशी दांभिक भूमिका अजिबात न घेणारा. ज्युईश असू असूनही फक्त ज्यूंसाठी एखादा देश जन्माला घातला जावा या मताचा अजिबात पुरस्कार न करणारा. संयुक्त राष्ट्रासारख्या संस्थेचा पहिला पुरस्कर्ता, शांततावादी, उत्तम व्हायोलिन वादक, Sigmund Freud, Bertrand Russell, Max Planck, Niels Bohr, Oppenheimer अशा अनेक बुद्धिमंतांचा समकालीन आणि तरीही त्यांच्यापेक्षा अंगुळभर उंच. आपलं सरकार फारच टोकाची उजवी भूमिका घेतं आहे हे लक्षात आल्यावर, सरकारला सांगूनही ते बदलायला तयार नाही हे जाणवल्यावर या गृहस्थानं देशत्याग केला. मातृभूमीला सोडण्याइतके ते लोक लोकशाहीवादी. किती विविधांगी चेहरे होते या माणसाला. पाहिलं तर ते तरी थक्क होतं. कलावंत, बुद्धिवंत, राजकारणी अशा अनेकांनी अनेकांना त्यांनी लिहिलेली पत्रं, त्यांची भाषणं वगैरे वाच वाचण्याचा आनंदाला तुलना नाही. कशा कशावर किती डोळस भाष्य केलं या माणसानं. त्यांची एक एक वचनं सुभाषित वाटतात आणि परत आपण काही कोणी गुरु वगैरे आहोत असा आविर्भाव नाही अजिबात. त्यांच्यासारख्या बुद्धिमानाला अनेकदा विचारला गेलेला प्रश्न म्हणजे परमेश्वराचं अस्तित्व, आस्तिक नास्तिक वगैरे. त्याचं उत्तर देताना वसुंधरेचं एकंदर ग्रहमालेतलं अस्तित्व, विश्वाचा पसारा, त्यात आपलं टिंबाइतकंही नसणं यावर भाष्य करत करत आईन्स्टाईन आपलं भलं बुरं करणारा देव आहे की कल्पना किती फोल आहे ते इतकं गोडपणे समजावून सांगतात की आस्तिकालाही ते प ऐकून वाईट वाटणार नाही. सर्वच गणवेशधाऱ्याविरोधात त्यांची मतं कमालीची टोकाची होती. अंगावर गणवेश चढून लष्करी धोन ऐकत संचलन करण्यात धन्यता मानणाऱ्यांचा मला कमालीचा तिटकारा आहे. अशा व्यक्तींना मेंदू असायची गरज काय, असा प्रश्न आईन्स्टाईन विचारतात. त्यांच्यावर अमेरिकेत कम्युनिस्ट असल्याचा आरोप झाला. नॉर्मन थॉमस या त्यावेळच्या विख्यात समाज समाज अभ्यासकात लिहिलेल्या पत्रात ते त्यावर उत्तर देतात. ज्यांना स्वतःची अशी काही भूमिका नाही, विचार नाही, जे स्वतः स्वतः भित्रे आहेत, त्यांच्याकडून जे काही भूमिका घेतात त्यांच्यावर असा निर आरोप केला जातो. जर्मनीत प्रामाणिक उदारमतवा मतवाद्यांवर असेच आरोप केले गेले. त्यातूनच हिटलरचा उदय झाला. यातून काही शिकायचं नसेल तर उद्या अमेरिकेतही असे होईल. आईन्स्टाईन यांच्या या पत्रामुळे मोठा वाद झाला. हे पत्र the New York टाइम्सनं छापलं. विषय असा होता, अमेरिकी सिनेटच्या सुरक्षाविषयक समितीने विल्यम फ्रेंगलास या शिक्षकाला आपल्यासमोर चौकशीसाठी सादर होण्याचं फरमान सोडलं. देशाच्या सुरक्षेसाठी छळछावण्या भरणं घटनाविरोधी आहे असं मत त्याने व्यक्त केलं होतं. म्हणून सरकार चिडलं. निघाला आदेश त्याच्या चौकशीचा. पण विल्यम शिक्षक असला तरी शूर होता. त्यानं चौकशी समितीच्या आदेशालाही टोलवलं. त्याचं कौतुक करताना आईन्स्टाईन यांनी या पत्रात महात्मा महात्मा गांधीचा दा दाखला दिला. त्यांनी लिहिलं, बुद्धिवंत म्हणून घेणाऱ्यांनी व्यापक हितासाठी वैयक्तिक हित बाजूला ठेवायला हवं. बहुसंख्यांनी अशा प्रयत्नांना पाठिंबा दिला तरच ते यशस्वी होतील. अन्यथा बुद्धिवंतांसाठी गुलामगिरी वा वेठबिगारी याखेरीज अन्य पर्याय नाही.
आईन्स्टाईन यांच्या पत्रावर प्रचंड वादळ उठलं. खुद्द न्यूयॉर्क टाइम्सनं संपादकीय लिहून आईन्स्टाईन यांच्या विचारधारेविषयी प्रश्न उपस्थित केले. पण लंडनहून एका विचारवंताचं पत्र आलं. ते आईन्स्टाईन यांच्या भूमिकेला पूर्ण पाठिंबा देणारं होतं. लेखक होते बर्ट्रांड रसेल. न्यूयॉर्क टाइम्सनं तेही छापलं. आईन्स्टाईन यहुदी ज्यू होते. हिटलरनं यहुदींचे काय हलहाल केले हे त्यांनी पाहिलं होतं, अनुभवलेलंही होतं. पण म्हणून इस्रायल हे काही करतोय ते आईन्स्टाईन यांना अजिबात मंजूर नव्हतं. त्या देशाचं कोडकौतुक करायच्या विचारधारेलाच त्यांचा विरोध होता. राजकीय भावना प्रक्षुब्ध करण्याची एकदा का चटक लागली की त्यात बळी पडणाऱ्यांची संख्या आणि वेदना फक्त वाढते, इतकं स्पष्ट मत त्यांचं इस्रायल विरोधी विश इस्रायलविषयी होतं. कितीही उदाहरणं द्यावीत आईन्स्टाईन यांच्या बौद्धिक प्रेषिष प्रेषित्वाची. असा हा द्रष्टा प्रिन्स्टनमध्ये काही काळ होता. मला त्यांची खोली पाहायची होती. त्या विद्यापीठात प्राध्यापक अविनाश दीक्षित हे अर्थशास्त्राचे विभागप्रमुख आहेत. खूप मोठं व्यक्तिमत्व. मित्र निरंजन राजाध्यक्ष यांना त्या त्यांचा ईमेल परिचय करून दिला. दीक्षित सरांनी बोट धरून प्रिन्स्टनची सफर घडवली. आईन्स्टाईनच्या खोलीसमोर गेलो आणि छातीत दगड धोंडले असल्यासारखं जड जड वाटलं. का? त्याला काही उत्तर नाही. विज्ञान आणि विज्ञानेतर अशा प्रत्येक क्षेत्रात आईन्स्टाईन वाणी खरी होताना पाहिली की मनोहर भिडे नेहमी ऐकवतात तो श्लोक आठवतो. ऊर्ध्वबाहु विरोमेश्च न च कश्चित् शृणोती. म्हणजे मी हात उंचावून सांगतोय पण कोणी माझं ऐकत नाही आहे. आईन्स्टाईन मग आणखीनच जवळचे वाटू लागतात. हर शाम उम्मीदों में गुजर जाती थी. जगातील सर्व वेदनेला एकच एक सर्व सर्वसमावेशक असा स्वर समजा देता आलाच कुणाला तर तो बेगम अख्तर यांचा असेल. निवडणुकीच्या वार्तांकनासाठी जेव्हा उत्तर प्रदेशला पहिल्यांदा गेलो तेव्हा माझ्या त्यावेळच्या इकॉनॉमिक टाइम्समधला तिथला सहकारी विमानतळावर घ्यायला मला आला होता. हॉटेलमध्ये बॅग टाकायची आणि लगेच निघायचं असं ठरलेलं. बाबरी मशिदीचा वाद तापू लागला होता. खूप बातम्या करायच्या होत्या. त्यानं विचारलं, सुरुवात कुठून करायची? बेगम अख्तर यांच्या कबरीपासून. माझं उत्तर ऐकून तो जरा चपापला. आम्ही दोघे मग तिकडे निघालो. ज्या लखनौवर बेगम साहेबांनी अतोनात प्रेम केलं त्या लखनौ त्यांचं तेव्हा तिथं फार काहीही नव्हतं. एखादं संग्रहालय, एखादी वास्तू काही नाही. ज्या उपेक्षेचं आयुष्य त्या जगल्या त्याला ते साजेसच. तिथल्या पस पसंत बागेत वालिदा मुश्तरी बेगम यांच्या कुशीतच त्यां त्यांना दफन केलं. चिरनिद्रेसाठी त्यांनी आईची कुस निवडली. तिथे गेलो. आम्ही चादर चढवली आणि मग फैजाबादकडे निघालो. योगायोग असा की अख्तरीबाईंचा जन्मही फैजाबादचा. मूळ नाव अख्तरी फैजाबादी. तर सातव्या वर्षी या मुलीला गाण्याचा वेड लागलं.
आईवडिलांनी चांगल्या गुरूंकडून तालीम दिली. वयाच्या पा पंधराव्या वर्षी आयुष्यात पहिल्यांदा त्या एका बैठकीत गायल्या. त्यांचं गाणं ऐकून समोरच्या बाई इतक्या नादावल्या की त्यांनी या कोवळ्या मुलीला एक भरजरी साडी भेट दिली. या बाईचं नाव सरोजिनी नायडू. पण स्वरसाम्राज्याच्या जहागिरीचा मालिक मलिका म्हणून जन्माला आलेल्या बेगमला लग्नानंतर नवरा म्हणाला गाऊ नको. सुबुद्धी झाली बाईंना म्हणून चार एक वर्षातच त्यांनी नवऱ्याला सोडलं आणि पुन्हा गायला लागल्या. असो, गाणं ऐकायची आवड निर्माण व्हायच्या वयातच अंबरीशच्या लेखना लेखानं नादावून अख्तरीबाईंची ओळख झाली. नंतर अख्तरीबाईंचा शब्दन शब्द ऐकला, ऐकतो. यांच्यावर नसरीन मुन्नी कबीरापासनं शांती निरंजन यांच्या मेरी अम्मीपर्यंत अनेकांनी लिहिलेलं वाचलं. कमालीचं दुःखी आयुष्य. ते जगताना भोगाव्या लागलेल्या सगळ्या वेदनांच्या रसात भिजून येत असल्याचं सा बाईंच्या आवाजाला एक खरं आहे, तो पहा. ओ जो हम में तुम में करार था, उल्टी हो गई सब तदबीरें, मेरे हम नफस मेरे हम नवा, जाने क्यों आज तेरे नाम पे रोना आया, कुछ तो दुनिया की इनायत नहीं, इश्क में गैरत ए, ए जज्बात ने रोने न दिया, अब छलकते हुए सागर, अशा एकापेक्षा एक गझल, नज्म, हमरी अटरिया पे सारख्या ठुमऱ्या, बहुतेक सर्व त्यांची गाणी तोंडपाठच आहेत. खरं तर बेगम अख्तरीबाईंचं जे जे भोगावं लागलं बाईंना जे जे भोगावं लागलं त्याच्या जवळपासही आपलं जगणं गेलेलं नसतं. त्या विस्तवाची धगसुद्धा आपल्याला कधी लागलेली असते, पण तरी त्यांचं गाणं छळतं. आमच्याकडे एक नियम आहे, दिवसाच्या कोणत्याही प्रहरी बेगम अख्तर यांची एक ओळ जरी कानी आली तरी तिथे थांबायचं, म्हणजे त्या दिवशी दुसरं काहीही ऐकायचं नाही. त्यांचं गाणं सतत जवळ असतं. माझा मोबाईल समग्र कुमारजी, मनसूरांना, भीमसेनजी, किशोरीताई, वसंतराव आणि बेगम अख्तर यांच्या गाण्यांना शिगोशिग भरला आहे. पण कमीत कमी ऐकतो त्यातलं बेह बेगम साहेबांचं गाणं, कारण नंतर दुसऱ्या कुठल्या स्वरांना कानात शिरायला मज्जाव असतो. जेव्हा केव्हा लखनौला कामासाठी जरी जाणं झालं तरी बेगम साहेबांच्या कबरीला दिदार केला जातोच जातो. आता तिथं छान संगमरवरी फरशी आहे, छत्री चढवली आहे, आसपासचा परिसर साफसूफ झाला आहे, मोकळी जागा के केली गेली. तिथे गाण्या बजावण्याच्या कार्यक्रमात अनेक बेगम साहिबा प्रेमी हजेरी लावून जातात. तसं आपलंही छान चाललेलं असतं. दिवस उजाडतो, मावळतो. आजच्यापेक्षा उद्याचा दिवस बरा असेल ही आशा पुढे पुढे रेटत राहते. आणि बेगम साहेबाच गाऊन गेल्यात त्याप्रमाणे यूँ तो हर शाम उम्मीदों में गुजर जाती थी, आणि तरीही आज आज कुछ बात है जो शाम पे रोना आया. ही कुछ बात म्हणजे बेगम अख्तर. उठो ज्ञानी खेत संभारो. पत्रकारितेची सुरुवात ज्या वर्तमानपत्रात झाली त्या पुण्याच्या तरुण भारतमध्ये गण गानप्रेमींचे दोन गट होते, एक भीमसेनवादी आणि दुसरा कुमारवादी. खरं तर ते फक्त कागदावर. दोन्ही गटातले दोघांचे गाणं सारख्याच प्रेमाने ऐकायचे. त्यातल्या मुकुंद सांगोरामाचे वडील श्रीरंग सांगोराम यांचं एखा एकदा पुण्यात गाण्याच्या कार्यक्रमात निरूपण ऐकलं कुमारांविषयी. कार्यालयात मुकुंदांकडून कुमारांच्या गाण्याची चल चर्चा कानी असायची.
वडिलांकडून ते गाणं समजून घेण्याचा मार्ग दिसला. मी त्या मार्गावर कधी शिरलो कळलं नाही. ते वय असं की चित्रपटातल्या अँग्री यंग यंग मॅन अमिताभप्रमाणे भीमसेनजी आवडायचे. स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात आगरकरांपेक्षा टिळक जास्त आव आवडतात. त्याचंही कारण तेच, अँग्री यंग मॅन. आणि भीमसेनांना तो आवेश, वातावरणाच्या चंचल स्वरांना ताकदवान मुठीत खेचून रांगेत आपल्यासमोर सादर करण्याची त्यांची ताकद, जरब हीही आवडायची. भीमसेन आपोआप आवडते बनले. त्यावेळी दत्ता मारुलकर, श्रीकृष्ण दळवी, रामकृष्ण तात्या बाकरे, शांता निसळ आणि वजनदार मंडळी संगीतावर लिहायची. कुमारांविषयी त्यांचं कुठे काही छापून आलं की शोधून वाचायची सवय तेव्हा लागली. एकदा मला वाटलं वाटतं कुमारजी आणि पंडित सुरेश तळवलकर यांच्यात तबल्याची साथ गाण्याला किती आवश्यक यावरून वाद झालेला. त्यातली कुमारांची भूमिका जाम आवडलेली. मग नंतर कधी तरी लक्षात आलं, आपल्याला कुमारजी खूपच आवडत आहेत. त्यांच्याविषयी सर्व काही वाचायचा छंद लागला. मग त्यांचे इंदोरकर मित्र वसंत पोद्दार, गुरुबंधू पंडित पंढरीनाथ कोल्हापुरे वगैरेंनी कुमारांविषयी लिहिलेलं जमा करत गेलो. पुलं वगैरे तर होतेच. कुमार कुमारांविषयीची पुस्तकं जमा करता करता त्यांच्या गाण्याचं कलेक्शनही होत गेलं. त्यांचं तुकाराम दर्शन, तांबे दर्शन, भूप मल्हार दर्शन, टप्पा ठुमरी तराणा, संत सूरदास दर्शन, माळवा की धुने वगैरे वगैरे कमा कामधाम सोडून ऐकत बसावं असं ऐवज. पण त्यातही एक खास आहे. मध्यंतरी मोजेने कुमारांवर मुक्काम वाशी असं एक पुस्तक काढलं. वाशीतल्या गंधर्व महाविद्यालयात कुमारांनी गायकांची गानशाळा घेतली. बडे बडे कलाकार त्यात होते. त्या चर्चेचं शब्दां शब्दांकन म्हणजे हे पुस्तक. पण त्या चर्चेचं सगळं ऑडिओ रेकॉर्डिंग ऐकणं हे एखाद्या निष्क्रिय वा रविवारचं पुण्यकर्म असतं. त्या रविवारी काही म्हणजे काही करायचं नाही, कुमारजींना ऐकायचं. त्यांचं नक्की काय आवडतं ते सांगता येत नाही, पण काहीतरी गाण्यात त्यांच्या असं काही आहे जे हुरहुर लावतं. त्यांचा तो उकार, नोम तोम आणि मुख्य म्हणजे बराच काळ मध्यलाई मध्यलयीतल्या ठेरावची त्यांची क्षमता ओढ लावते. फास्ट सायकलिंगपेक्षा स्लो सायकलिंग तेही बराच काळ करणं जास्त अवघड. हे अवघड अनवटपणे त्यांच्या गाण्यातलं मोहतं. या मोहून टाकणाऱ्या गाण्याची देवाणघेवाण होते. असा एक कुमारप्रेमी त्रिकोण आहे. मुकुंद संगोराम, अतुल देऊळगावकर आणि इकडे मुंबईत संजीव खांडेकर. सातारच्या विश्वास दांडेकरांशी कुमारजींचा कौटुंबिक स्नेह. त्यांच्या बंगल्याचं नावच मुळी मालवती असं. हा कुमाराचा राग. या सगळ्या कुमारप्रेमी गोतावळ्यात दिवाळीच्या शुभेच्छा दीपक दीपकी ज्योती जले येतं. चैत्राची चाहूल लागत उन्हाची काहिली वाढू लागलं की टे टेसूल बनफुले आठवतं. पाऊस येताना घन गरजे बरखा आई बरसते आणि पावसाळ्यानंतरची तृप्तता उठी उठी सखी सब मंगलची आठवण करून देते. मुंबईपासून दूर कुठे निवांत भटक भटकतानाची संध्याकाळ, आजरा दिन डूब आठवण येते ते. त्यांचं एक भजन आहे, अवधूता गगनघटा गहरानी रे, कबीरांचं. हा कवी असा की सरळ काही सांगत नाही. बरोबर वाटतं यात कबीर शेतकऱ्यांना काही युक्तीच्या गोष्टी सांगतायत. ते आहेही तसंच, पण त्यात कबीर मानवी शरीराला शेतीची उपमा देतात आणि चांगल्या पिकासाठी जशी शेतीची मशागत करावी लागते तशी शरीराची, मनाचीही मशागत करण्याचा सल्ला देतात. संपूर्ण व्यवस्थापनशास्त्राचं पांडित्य कबीर चार ओळीत सांगतो आणि कुमारजी ते असं गाऊन जातात की अंगावर शिरशिरी येते ऐकताना प्रत्येक वेळी. आसपासचं मंदिर पाहिलं की त्यातल्या उठो ज्ञानी खेत सांभारो बिगे निसरेगा पाणी रे चं महत्त्व जाणवतं आणि आपण कुमारजींना ऐकत राहतो पुन्हा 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 पुन्हा. या तिघांशी काही ना काही निमित्ताने संबंध आला असता तर स्नेहचित्र पूर्ण झालं असतं. पण असं पूर्णत्वाचं समाधान कधीच कोणाला मिळत नाही. अपूर्णत्वाची जाणीवही तशी आवश्यकच. गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे असं अर्थी प्रभू त्याच जाणीवेतनं म्हणाले असतील का? धन्यवाद.